अहमदनगरचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ दिनांक सहा मे रोजी अहमदनगर शहरात होणारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पुढे ढकलण्यात आली असून मोदी यांचा महाराष्ट्र दौरा हा सहा ऐवजी सात मे रोजी असल्यानं अहमदनगरची सभा ही सात मे रोजी शहराच्या संत निरंकारी भवनाजवळील बारा एकराच्या मैदानात होणार असल्याची माहिती उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली आहे. दक्षिण लोकसभा मतदारसंघात निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यात आला असून तेरा मे रोजी होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदी हे सात मे रोजी सभा घेणार आहेत. त्यामुळे मोदीजींची सभा झाली की वातावरण बदलून जाईल असा विश्वास देखील डॉक्टर सुजय विखेंनी व्यक्त केलाय.
आदरणीय प्रधानमंत्र्यांची सभा ही सातला आहे, सहाला अगोदर ठरली होती. आत्ताच सकाळी फोन आला की महाराष्ट्राचा दौरा हा सहाच्या जागी सात झालेला आहे. संध्याकाळी साडेचार वाजता सभा आहे. मला आनंद वाटतो की ही चौथी वेळ आहे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब या अहिल्यानगरमध्ये येत आहेत. मागच्या वेळेस आले तेव्हा अहमदनगर होतं, आता येताना अहिल्यानगर म्हणून प्रस्तावित आहे. त्यामुळं एक विशेष आनंद आम्हाला आहे आणि निश्चित प्रधानमंत्र्यांची सभा झाल्यानंतर जसं प्रत्येक वेळेस होतं, वातावरण एका मिनिटात बदलून जातं आणि विषय संपून जातो.